नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. Dombivli जवळील ठाकुर्लीतील रील स्टार विकासक सुरेंद्र पाटील आणि त्यांचा वाहन चालक या दोघांवर Nashik विभागातील एका एकोणीस वर्षाच्या तरुणीने लैंगिक अत्याचाराची तक्रार ManpadaPolice ठाण्यात करून गुन्हे दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणीने म्हटलंय की माझी आणि सुरेंद्र पाटील यांची Instagram वरून ओळख झाली. सुरेंद्र पाटील यांनी मला Mumbai विमानतळावर तुला नोकरी लावतो असं सांगून त्यांच्या कार्यालयात बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांनी मला बंदूक दाखवून तुझ्या आई वडिलांना मारून टाकेन अशी धमकी दिली. माझ्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. एकोणतीस मार्च रोजी सुरेंद्र पाटील यांनी माझे तुझ्याबरोबरचे शारीरिक संबंधांचे फोटो, व्हिडिओ समाज माध्यमांत प्रसारित करीन अशी धमकी दिली. त्यावेळी पाटील यांनी माझ्या मनाविरुद्ध त्यांच्या कार्यालयात जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. माझा विनयभंग केला. मी शरीर संबंधांसाठी विरोध करत असताना पाटील यांनी माझे केस पकडून मारहाण केली. मी आक्रमक प्रतिकार केल्याने माझ्यावर सोनसाखळी चोरीचा आळ पाटील यांनी घेतला. त्यानंतर त्यांच्या कार्यालयातून बाहेर पडत असताना सुरेंद्र पाटील आणि त्यांच्या चालकाने काही गैरप्रकार माझ्यासोबत केले. या प्रकरणाने माझ्या मनास लज्जा उत्पन्न झाली अशी तक्रार पीडित महिलेने ManpadaPolice ठाण्यात केली आहे. वरिष्ठ Police निरीक्षक विजय कादबाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात येऊन सहाय्यक Police निरीक्षक स्वाती जगताप या प्रकरणाचा तपास करतेय. संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी मंगेश पाटे, Mumbai. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.